गणेश विसर्जन मिरवणुकीत जाताना दागिने सांभाळा असे पोलिसांनी वारंवार आवाहन केले असतानाही दागिने चोरून नेण्याच्या तेरा गुन्ह्यांची नोंद रविवारी रात्रीपर्यंत करण्यात आली होती. या तेरा घटनांमध्ये तब्बल साडेसहा लाखांचे दागिने चोरट्यांनी लंपास केलेत. त्यात मानाच्या गणपतीच्या मिरवणुकीच्या वेळी झालेल्या गर्दीत सात घटना घडल्या असून त्यात तीन लाख रुपयांचे दागिने चोरट्यांनी लंपास केलेत. विसर्जन मिरवणुकीत चोरट्यांकडून गर्दीचा गैरफायदा घेऊन महिला पुरुषांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरले जातात. या विसर्जन मिरवणुकीत प्रामुख्याने बेलबाग चौक ते गुरुजी तालीम या परिसरात सर्वाधिक सोन्याचे दागिने चोरून नेल्याच्या घटना घडल्या आहेत. मानाच्या गणपतीच्या मिरवणुकीत बाप्पांचे दर्शन करण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. दर्शनासाठी पुढे आलेल्या महिला व ज्येष्ठ नागरिकांच्या गळ्यातील दागिने चोरटे चोरून नेताना दिसून आले आहेत. ताथवडे येथील पन्नास वर्षाच्या नागरिकाची सेवा सदन चौकात शनिवारी सकाळी बारा वाजण्याच्या सुमारास त्यांच्या गळ्यातील ऐंशी हजारांची सोन्याची चैन चोरून नेली होती. बिबवेवाडी येथील छप्पन्न वर्षाच्या महिलेच्या गळ्यातील दहा हजार रुपयांचे सोन्याचे मंगळसूत्र दुपारी एक वाजण्याच्या सुमारास गुरुजी तालीम मंडळाजवळून चोरट्यांनी लंपास केले. कर्वेनगर येथील तीस वर्षाच्या तरुणीच्या गळ्यातील ऐंशी हजार रुपयांची सोन्याची चैन शनिवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास गुरुजी तालीम मंडळाजवळून चोरट्यांनी लंपास केली. वारजे येथील एकोणचाळीस वर्षाच्या महिलेच्या गळ्यातील साठ हजार रुपयांचे सोन्याचे मंगळसूत्र चोरट्यांनी त्या गुरुजी तालीम मंडळासमोर उभ्या असताना दुपारी दोन वाजता चोरून नेले. हडपसर येथील एकाहत्तर वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकाच्या गळ्यातील बारा हजार रुपयांची सोनसाखळी बेलबाग चौकाकडून लक्ष्मी रोडकडे जातानाच्या डाव्या बाजूच्या फुटपाथवर असताना चोरट्यांनी लांबवली. हा प्रकार सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडलाय. कोथरूड येथील शहात्तर वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकाच्या गळ्यातील पंधरा हजार रुपयांची सोन्याची चैन चोरट्यांनी नकळत चोरून नेली आहे. ही घटना गुरुजी तालीम मंडळाजवळ शनिवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.